बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. जेतवन बुद्ध विहार व जेतवन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं गोंधवणी परिसरातील दहावी व बारावी परीक्षेतील पंचवीस उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पूजनीय भदंत भिकू काश्यप व भैरवनाथ ग्रामपंचायत सदस्या कांता शेळके यांच्या हस्ते करण्यात आला. दहावी व बारावीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून किमान ऐंशी टक्के पुढील विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह, रोप व प्रमाणपत्र, सत्तर टक्के आतील विद्यार्थ्यांना मेडल, रोप व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करताना केवळ सत्कार न करता पुढील वाटचालीस दिशा मिळावी यासाठी पूजनीय भदंत भिकू काश्यप यांनी मार्गदर्शन केलं. तसेच या कार्यक्रमामध्ये एकूण पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. घरातील आई वडील आणि मुलाचं शिक्षकाची भूमिका घेत मुलांनी एवढ्या मोठ्या टक्के मिळवण्यात मोलाचा वाटा उचलला म्हणून पालकांचा विशेष आभार व्यक्त केला. यावेळी प्रमुख उपस्थिती गायकवाड सर, गायकवाड मॅडम, त्याचप्रमाणे पंडित सर यांनी विहारासाठी खूप सारी पुस्तकं भेट म्हणून दिली आणि ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभेचे म्हस्के गुरुजी आणि जेतवन बहुउद्देशीय संस्थेचे सर्वच पदाधिकारी आणि सदस्य, त्याचप्रमाणे बुद्ध विहारचे सर्वच सदस्य, इतर मान्यवर आवर्जून या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल शेळके यांनी केलं. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन जेतवन बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूराव दादा शेळके यांनी केलं. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी अधिकाधिक गुण मिळवल्याबद्दल अभिनंदन केलं.
ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त आपण आपल्या जेतवन बुद्धविहारामध्ये जेतवन बौद्धिक संस्थेच्या फलकाचं या ठिकाणी पूजनीय भदंत भिक्खू काश्यप यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन केलेलं आहे. त्याचप्रमाणे दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत, सर्वच घटकातील गुणवंत विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांचा आपण जेतवी जेतवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी जो गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता, त्याला सर्वच घटकांमधून खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे ज्या ट्रॉफी, मेडल्स आणि प्रमाणपत्र यासाठी आपल्या भैरवनाथ नगर ग्रामपंचायतच्या सदस्या, सन्माननीय सदस्या आदरणीय कांता सुभाष शेळके, त्याचप्रमाणे समाजसेवक सुभाषराव केशव शेळके यांनी आपल्या स्वनिधीतून तो संपूर्ण खर्च दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या या विहाराच्या अशाच ज्या काही उपक्रम आहेत ते आपण या ठिकाणी नेहमीच राबवत असतो. तर आपण आज विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ न देता एक सुंदर असं पुष्प वृक्ष या ठिकाणी दिलेला आहे. तर त्याचाही त्या पालकांच्या त्या बालकाच्या पालकांनी आपल्या पाल्याप्रमाणेच सं पालन पोषण करून पर्यावरणास मदत करावी असा सुंदर असा संदेश जेतवन बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून देण्यात आला. तर आलेल्या सर्वांचाच आणि उपस्थित मान्यवरांचा जेतवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मनपूर्वक असे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, नमो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी पंकज शेळके, जेतवन बहुउद्देशीय संस्थेचा खजिनदार. आज आमच्या बुद्धविहारामध्ये सर्व गुणसंपन्न विद्यार्थ्यांचा आम्ही गुणगौरव सोहळा आयोजित केला होता आणि त्यानिमित्त त्यांना आम्ही छोटंसं बक्षीस दिलं. त्यामध्ये एक ट्रॉफी, एक झाड आणि प्रशस्तीपत्रक अशाप्रमाणे आम्ही त्यांना वाटप केलं. आणि त्या सा त्या कामी आम्हाला आमचे स्थानिक ग्रामपंचायत सदस्य सदस्या सौ कांता सुभाष शेळके यांनी मोलाची मदत केली. तसेच आज या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व जाती धर्मातल्या लोकांना ज्या वि जे विद्यार्थी दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या मार्कांनी पास झाले होते त्यांचा आम्ही त्यांच्या योग्यतेप्रमाणे यथो यथोचित सत्कार केला. आजच्या कार्यक्रमाला सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. आम्ही त्यांचे मनापासून खरोखर खूप आभार मानतो. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम.
मी जेतवन बहुउद्देशीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष बापूराव शेळके. आम्ही आज ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त गोंधवणी परिसरातील दहावी व बारावीमध्ये यश यश संपादन करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आमच्या जेतवन बहुउद्देशीय संस्थेतर्फे स केलेला आहे. त्या कार्यक्रमास हजर असलेले आमचे पूजनीय भंते कश्यप कोपरगावचे भंतेजी हे या कार्यक्रमास उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आमच्या जेतवन बौद्ध विहारात संपन्न झालेला आहे.
त्यामुळे मी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे आमच्या जेतवन बौद्ध विहार तसेच जेतवन बहुउद्देशीय संस्थेतर्फे सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.